रामकृष्ण हरी, जय जय विठू माऊली. का रे विठ्ठला येऊन नजर केली करडी, का रे विठ्ठला येऊन नजर केली करडी, अशी कशी पडली नदी चंद्रभागा कोरडी, अशी कशी पडली नदी चंद्रभागा कोरडी. तूच आमचा रे सखा, तूच आमचा रे सखा माझा बाप, धुवावे कुठे रे केलेले पाप, धुवावे कुठे रे केलेले पाप. दिसेना ते पाणी नुसता दिसतात दगडी, दिसेना ते पाणी नुसता दिसतात दगडी, अशी कशी पडली नदी चंद्रभागा कोरडी, अशी कशी पडली नदी चंद्रभागा कोरडी. का रे विठ्ठला येऊन नजर केली करडी, का रे विठ्ठला येऊन नजर केली करडी, अशी कशी पडली नदी चंद्रभागा कोरडी, अशी कशी पडली नदी चंद्रभागा कोरडी. सकलांची आहे जीवन सरिता, सकलांची आहे जीवन सरिता, सांगा कुठे झाली अदृश्य ती आता, सांगा कुठे झाली अदृश्य ती आता. वाळवंटवनी कैसी झाली पहा उघडी, वाळवंटवनी कैसी झाली पहा उघडी, अशी कशी पडली नदी चंद्रभागा कोरडी, अशी कशी पडली नदी चंद्रभागा कोरडी. का रे विठ्ठला येऊन नजर केली करडी, का रे विठ्ठला येऊन नजर केली करडी, अशी कशी पडली नदी चंद्रभागा कोरडी, अशी कशी पडली नदी चंद्रभागा कोरडी. पाणविना आता विठू भगवंता, पाणविना आता विठू भगवंता, कासावीस जनता झाली अनंता, कासावीस जनता झाली अनंता. नको कोसळू रे आता दुष्काळाच्या दरडी, नको कोसळू रे आता दुष्काळाच्या दरडी, अशी कशी पडली नदी चंद्रभागा कोरडी, अशी कशी पडली नदी चंद्रभागा कोरडी.
का रे विठ्ठला येऊन नजर केली करडी, का रे विठ्ठला येऊन नजर केली करडी. अशी कशी पडली नदी चंद्रभागा कोरडी, अशी कशी पडली नदी चंद्रभागा कोरडी. धन्यवाद.